धुळे जिल्ह्यातील दोंडाईच्या नगरपालिकेत मंत्री जयकुमार रावल यांनी अशी काही जादू केली आहे की विरोधी पक्ष बघतच राहिला. झालं असं की नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शरयू भावसार यांचा उमेदवारी अर्ज छाननीमध्ये थेट अवैध ठरला. आणि यामुळे काय झालं तर भाजपच्या उमेदवार आणि मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल या थेट बिनविरोध नगराध्यक्ष झाले आहेत. समोर कोणी उमेदवारच उरला नाही, त्यामुळे मॅच सुरू होण्याआधीच भाजपने ट्रॉफी उचलली. पिक्चर अजून बाकी आहे. फक्त नगराध्यक्षच नाही तर भाजपचे तब्बल 7 नगरसेवक सुद्धा बिनविरोध निवडून आले आहेत, कारण त्यांच्या विरोधात एकही अर्ज होता नाही. थोडक्यात काय तर रावलगडीवर आतापासूनच फटाके फुटायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, मंत्री जयकुमार रावल म्हणतात की माघारीपर्यंत कदाचित संपूर्ण नगरपालिकाच बिनविरोध होईल. तुम्हाला काय वाटतं, हा रावल पॅटर्न आहे की विरोधकांची चूक? कमेंट्समध्ये तुमचे मत आम्हाला नक्की सांगा आणि अशा शॉर्टसाठी सबस्क्राईब करा Bol MHच्या यूट्यूब चॅनलला.